अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या स्वामी मराठी या चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अमावस्येला काही आपल्याला उपाय करायचे असतात, काही खास उपाय आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही जर खडतर आयुष्य जगत असाल आणि त्या खडतर आयुष्यामधून तुम्हाला बाहेर पडण्यासाठी मार्ग सापडत नसेल आणि तुम्ही विचार करत असाल की कोणता उपाय केला म्हणजे आपण लगेच या संकटांमधून, या खडतर आयुष्यामधून बाहेर पडू, तर तुम्हाला तुमचं जे कर्म आहे ना ते कर्मसुद्धा चांगलं ठेवायचं असतं. तुमच्या कर्माबरोबर तुम्हाला नशिबाची साथ मिळवायची असेल तर तुम्हाला मी जे काही हे उपाय सांगेल हे उपाय तुम्हाला अमावस्या, पौर्णिमा किंवा काही ठराविक तिथी असतात या तिथींना आपण दृष्ट वगैरे काढत असतो. तसेच वैशाख अमावस्येला शनि जयंती आहे. शनि जयंतीच्या दिवशी तुम्ही मी हे जे काही सांगितलेले उपाय आहेत हे उपाय तुम्ही अवश्य करा. त्यामुळे मग तुम्हाला जर नजर वाईट वगैरे नजर लागलेली असेल, तुम्हाला दृष्ट काढायची असेल, ती दृष्ट कशी काढायची, त्यासाठी काय काय लागणार आहे आणि ती दृष्ट कशी काढावी याबद्दलच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शनि जयंती ही आपण दरवर्षी वैशाख अमावस्येला साजरी करत असतो. शनिदेव हे रविपुत्र आहेत, सूर्यदेवांचे पुत्र आहेत. शनिदेवांची जयंती ही शनी शिंगणापूरला सुद्धा खूप मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. तुमच्या जर आसपास गावामध्ये शनी मंदिर असेल त्या ठिकाणी शनी उत्सव किती मोठ्याने साजरा केला जातो हे तुम्ही पाहिलंच असेल. तर आज दिनांक 5 जून 2024 वार बुधवार रोजी 7:55 संध्याकाळी अमावस्येला सुरुवात होणार आहे आणि दिनांक 6 जून 2024 रोजी सायंकाळी 6:07 ही अमावस्या राहणार आहे. कुठल्याही अमावस्या किंवा कुठल्याही तिथीला जे काही उपाय आपण करतो ते उपाय आपल्याला रात्रीच्या वेळी करत असतात. त्यामुळे अमावस्येचा जरी वेळ निघून गेला तरीसुद्धा तुम्ही उपाय करू शकता.
अमावस्येच्या दिवशी आपल्याला जे काही उपाय वगैरे करायचे असतात ते उपाय शक्यतो रात्रीच्या वेळेला करावे. जरी अमावस्येची वेळ संपून गेलेली असली तरीसुद्धा हे उपाय तुम्ही रात्री केले तरीसुद्धा त्याचा प्रभाव तुम्हाला मिळून जाईल. कोणतीही तिथी जी असते ना ती आपण उदय तिथीनुसार पाळत असतो. त्यामुळे सूर्योदय झाल्यानंतर किंवा सूर्य उगवल्यानंतर तिथी, वार, नक्षत्र हे आपण हिंदू धर्मामध्ये सणवार हे पाळत असतो. आणि अमावस्या झाल्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ महिन्याला प्रारंभ होणार आहे. आणि हा जो काही उपाय आहे तो तुम्हाला गुरुवारच्या दिवशी रात्री करायचा आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय अमावस्या संपून गेली तरीसुद्धा तुम्ही करू शकता. शनी जयंतीच्या दिवशी तुम्ही हे जे काही उपाय केले तर तुम्हाला तुमचे जे काही इच्छित मनामध्ये जे काही तुम्ही इच्छित असाल ते सुद्धा तुम्हाला प्राप्त होऊन जाईल आणि शनिदेवांचा आशीर्वाद सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्याला शनी जयंतीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचे 5 दिवे लावायचे आहेत. त्यासाठी तुम्हाला हे दिवे कणकेच्या पिठाचे करायचे आहेत आणि हे पिठाचे दिवे ज्यावेळेस तुम्ही बनवाल त्यामध्ये तुम्हाला मिठाचा वापर करायचा नाही. मीठ न टाकताच तुम्हाला ही कणिक मळून घ्यायची आहे आणि त्यापासून तुम्हाला दिवे बनवून घ्यायचे आहेत. आणि ते बनवून घेतलेल्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे आणि मोहरीचं तेल घालून झाल्यानंतर तुम्हाला ते दिवे प्रज्वलित करून ते तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली नेऊन ठेवायचे आहे आणि त्यामध्ये तुम्हाला अख्खी जी आपली काळी मोहरी असते ते काळी मोहरीसुद्धा तुम्हाला चिमूटभर त्या दिव्यांमध्ये टाकायची आहे. आणि हे दिवे तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली नेऊन ठेवल्यानंतर तिथे तुम्हाला पिंपळाच्या झाडाला 7 फेऱ्या मारायच्या आहेत. आणि हा उपाय केल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी असतील, ज्या काही समस्या असतील, जसे की बघा कोणत्याही समस्या ह्या आपल्याला काही सांगून येत नसतात आणि कोणत्याही समस्या तुमच्या बाबतीत पण ह्या अशा न सांगता येत असतील तर यामुळे तुमचा विनाकारण पैसा खर्च होत असेल, घरात विनाकारण ना का अचानकच जर कोणी आजारी पडत असेल आणि तुम्ही भरपूर कष्ट वगैरे करता तरीसुद्धा तुमची प्रगती होत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास असला तरीसुद्धा या उपायाने तो नक्कीच दूर होईल. शनिदेव हे न्यायप्रिय ग्रह म्हणून ओळखले जातात. कर्मफलदाता म्हणून शनिदेवांची ओळख आहे, कारण शनिदेव हे ज्याचे जसे कर्म असतात तसेच ते त्यांना फळ देत असतात. त्यामुळे हा उपाय जरी तुम्ही केला तरी ह्या उपायाने तुम्हाला नक्कीच फायदा होईल. फक्त तुम्हाला तुमचे कर्म तेवढे चांगले ठेवायचे आहेत. त्यानंतर शनि जयंतीच्या दिवशी करायचा दुसरा उपाय म्हणजे तुम्हाला पिंपळाच्या झाडासमोर किंवा कोणत्याही शनी मंदिरामध्ये जाऊन तुम्ही शनिदेवांची विधिवत पूजा करावी किंवा घरी पूजा कशी करायची याचा सुद्धा व्हिडिओ चॅनलवरती आपल्याला आहे, तो तुम्ही नक्की जाऊन चेक करा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ज्यांना शनी मंदिरामध्ये जाणं शक्य नाही पण शनिदेवांची तुम्हाला उपासना करायची आहे त्यासाठी त्यांनी एक लोखंडी भांडं घ्यायचं आहे किंवा एखादी कढई वगैरे घेतलं तरी चालेल किंवा जे काही तुमच्याकडे लोखंडी भांडं असेल ते भांडं तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी, थोडंसं दूध टाकायचं आहे. दूध आणि पाणी मिश्रित जे घेतलेलं आहे तुम्ही त्या भांड्यामध्ये ते भांडे तुम्ही जे भरलेलं भांडं आहे पाण्याने ते तुम्हाला पिंपळाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. हा उपाय जेव्हा कराल त्यावेळेस तुम्हाला तुमच्या मनातल्या मनात शनिदेवांचे स्मरण करायचे आहे. एखादा शनिदेवांचा प्रभावी मंत्र सुद्धा तुम्ही या दिवशी म्हणू शकता. तुम्हाला इंटरनेटवर बरेचसे शनिदेवांचे मंत्र मिळून जातील. त्यानंतर ते पाणी तुम्ही शनिदेवा पाणी अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला त्याच ठिकाणी मोहरीच्या तेलाचा किंवा जे काही तुम्ही घरी तेल वापरत असाल ते तेल घेऊन सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी दिवा लावू शकता. हा ते दिवा लावताना तुम्हाला एकेरी वातीचाच दिवा त्या ठिकाणी लावायचा आहे. आणि जसं की ज्या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की शनी शिंगणापूरला गेल्यानंतर शनिदेवांची जी शिळा आहे ती काळी आहे, त्यामुळे तुम्ही एखादा काळा दगड घेऊन सुद्धा तुम्ही त्याला शनिदेवांचं प्रतीक म्हणून त्यालाच एक छोटी बाटली भरून तेलसुद्धा तुम्ही घालू शकता आणि त्या दगडाला तुम्हाला शनिदेव म्हणून ते तेल वाहायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला जमलं तर तुम्ही रुईच्या झाडापाशी बसून किंवा मग पिंपळाच्या झाडाखाली बसून शनी चालिसाचं सुद्धा तुम्हाला जर पठण करणं शक्य असेल तर ते तुम्ही पठण अवश्य करा. यामुळे शनिदेव तुमच्यावर प्रसन्न होतील, तसेच तुमच्या कुंडलीमधून जो काही अशुभ ग्रहांचा प्रभाव आहे तो सुद्धा नाहीसा होण्यास मदत होईल. शनीची धैया, शनीची साडेसाती ही माणसाला किती त्रासदायक असते हे तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करा, हा अतिशय प्रभावी उपाय आहे. त्यानंतरचा जो तिसरा उपाय आहे तो म्हणजे असा की तुम्हाला शनी जयंतीच्या दिवशी तुमची सावली दान करायची आहे. आता तुम्ही म्हणाल की सावली कशी दान करायची, तर मी तुम्हाला सांगते की शनी जयंतीला सावली दान करणे हे खूपच शुभ मानले जाते आणि शनी जयंतीच्या दिवशी सावली दान करणे हे खूपच उत्तम आहे. हा उपाय तुम्ही तुमच्यासाठी नक्कीच करा, त्याचा खूपच प्रभावी उपाय तुम्हाला होऊन जाईल. सावली दान करण्यासाठी तुम्हाला एखाद्या लोखंडाच्या वाटीमध्ये किंवा लोखंडाची जे काही तुमच्याकडे भांडं असेल ते भांडं तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही जेवण बनवण्यासाठी घरामध्ये जे कोणतं तेल वापरत असाल ते तेल जरी तुम्ही वापरला तरी चालू शकता. त्यानंतर ते जे वाटी घेतलेले आहे, तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला 1 रुपयाचं नाणंसुद्धा टाकायचं आहे आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला तुमचा चेहरा पाहायचा आहे, जेणेकरून त्या वाटीमध्ये तुमच्या चेहऱ्याची जी सावली आहे ती सावली त्या वाटीमध्ये दिसेल. आणि ही वाटी तुम्हाला एखाद्या गरजू गरीबवंत जो व्यक्ती आहे त्याला तुम्हाला दान करायचं आहे. आजकाल बघा बरेच जण असं दान वगैरे करताना घेत नाही, त्यामुळे तुम्हाला जर हे दान करणे शक्य नसेल तर ती तुम्ही वाटी घ्यायची आहे आणि ती वाटी घेऊन जाऊन तुम्हाला एखाद्या निर्जन स्थळी किंवा पाण्याचं एखादं ठिकाण असेल त्या ठिकाणी तुम्ही ते ठेवू शकता. त्या ठिकाणी तो तुम्हाला देवाला ठेवताना तुम्हाला एक दिवा पण सोबत घेऊन जायचा आहे आणि ते नाणं जे आहे ते नाणंसुद्धा तुम्हाला त्याच ठिकाणी ठेवायचं आहे. आणि तुम्ही जे चेहरा बघितलेली जी तेलाची वाटी आहे ती वाटीसुद्धा तुम्हाला त्याच ठिकाणी ठेवून यायचं आहे. आणि हे ठेवून झाल्यानंतर जेव्हा तुम्ही परत घरी यायला निघाल तेव्हा तुम्हाला मागे वळून बघायचं नाहीये. त्यानंतर जेव्हा तुम्ही हे ठेवून घरी याल त्यावेळेस तुम्हाला आंघोळ वगैरे करायची आहे आणि आंघोळ करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोरच देवासमोर बसून तुम्हाला कालभैरवाष्टकाचं पठण करायचं आहे. तुम्ही हे कालभैरवाष्टक यूट्यूबवर सुद्धा लावून ऐकू शकता. त्यानंतर तुम्ही तुमची जी काही कामं असतात ती तुम्ही कामं करू शकता. त्यानंतर जर तुम्हाला तुमच्या घरातील कोणाची नजर काढायची असेल तर त्यासाठी हा उपाय करायचा आहे. हे जी काही नजर आहे, ही जी काही दृष्ट आहे ती तुम्ही अगदी लहान मोठे वृद्ध आजारी कॉलेजमध्ये शाळेमध्ये जाणारी मुले असतील यांची सुद्धा तुम्ही दृष्ट काढू शकता. त्यासाठी तुम्हाला जाडे मीठ 3 मूठ, काळे मीठ 3 मूठ, त्यानंतर काळे उडीद 3 मूठ, शेंदूर 3 चमचे, नारळ जो पूर्ण पाण्याने भरलेला असेल आणि शेंड्यासहित असलेला एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि एक रुईच्या झाडाचं पान देठासकट तुम्हाला घ्यायचं आहे. हे सर्व तुम्हाला घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला एखादा जो लोखंडी खिळा आहे किंवा एखादी छोटीशी लोखंडी वस्तू असते ती तुम्हाला घ्यायची आहे आणि एक काळं किंवा निळं कापड तुम्हाला घ्यायचं आहे. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घ्यायचं आहे आणि एक छोटा कोळशाचा तुकडासुद्धा तुम्हाला या ठिकाणी घ्यायचा आहे. त्यानंतर घरातील कोणताही एक प्रकारचं धान्य तुम्ही मूठ भरून घेऊ शकता. गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ यापैकी तुम्ही काहीही घेऊ शकता. त्यानंतर लाल मिरची एक देठासकट वाळलेली घ्यायची आहे. जो आपण घर झाडून झाल्यानंतर कचरा शिल्लक राहतो, कचरा गोळा करतो, त्यातला थोडासा तुम्हाला कचरासुद्धा घ्यायचा आहे. आणि ह्या ज्या सर्व वस्तू आहेत त्या सर्व वस्तू तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायच्या आहेत. आणि ज्या व्यक्तीची तुम्ही ही दृष्ट काढणार आहात त्या व्यक्तीला तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजासमोर उभं राहायला सांगायचं आहे किंवा बसायला सांगायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही त्या व्यक्तीवरून हे 7 वेळा जी गाठ मारलेली पोटली आहे ती पोटली तुम्हाला उचलून घ्यायची आहे आणि तुम्हाला ती फेकून द्यायची आहे. ही पोटली फेकताना तुम्ही अशा ठिकाणी फेका की ती कोणाच्याही पायाखाली वगैरे येणार नाही, अशा ठिकाणी तुम्हाला ती फेकायची. एखाद्या निर्जन स्थळी तुम्हाला नेऊन फेकायची आहे. दृष्ट काढताना दृष्ट जो काढणारा माणूस आहे त्या माणसाचे, त्या व्यक्तीचे तोंड हे पश्चिम दिशेला असले पाहिजे आणि ज्याची आपण दृष्ट काढणार आहोत त्यांचे तोंड पूर्वेला असले पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला ही दृष्ट काढायची आहे. त्यानंतर ज्याची दृष्ट काढली आहे ती व्यक्ती आणि दृष्ट काढणाऱ्या व्यक्तीने सुद्धा आंघोळ करायचं आहे आणि त्यानंतर त्या दोघांनी आंघोळ झाल्यानंतर गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि देवाला नमस्कार करायचा आहे. कोणालाही कोणत्याही प्रकारची दृष्ट लागली होती ती व्यक्ती खूप चिडचिडे होते, त्या व्यक्तीचं अर्ध डोकं दुखत असेल किंवा मायग्रेनचा वगैरे त्रास असेल, हे जे काही सर्व त्रास आहेत शनिदेवांच्या कृपेमुळे हे निघून जातील. तेव्हा शनी जयंतीच्या दिवशी हा उपाय तुम्ही आवर्जून करा. शनी जयंती ही वर्षातून एकदाच येत असते, त्यामुळे आपल्याला या दिवसाचा जितका फायदा करून घेता येईल तितका फायदा तुम्हाला या दिवशी करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे येणारे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आणि त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.